पाठिंबा, दुसऱ्या याच्यात अपक्ष द्यावा, तिसऱ्या याच्यात अपक्ष देऊ नये, चौथ्या याच्यात आपलं मताचं ध्रुवीकरण होईल आणि हे समस्त जिल्ह्याचं किंवा हे विषय तर मलाही योग्यच वाटलं. काही असं काय लिहिलंय, राजकारणात आपण गेल्यामुळे किंवा हे विषय सुरू झाल्यामुळे आरक्षण विषय मागं पडत चाललाय. लोकांना प्युअर वेळ त्या राजकारणाचाच लागलाय. आणि ते मला सुद्धा मान्य आहे की जे मूळ ज्याच्यात आपली जात मोठी होणार आहे तेच मागे पडायला लागले आणि ज्याची गरज नाही तेच पुढे आले, तेच पुढे आले. यांना हरवू शकता ना, काय जायची गरज आहे का ते? दम दम हरवडायची सगळी.
काहींनी असं लिहिलंय, आपले उमेदवार उभे न करता आपल्या मताची ताकद दाखवा, आपल्या मताची शक्ती सुद्धा दाखवा. मग पर्याय मात्र त्यांनी काही लिहिलेलं नाही तिथं, पण असं सुद्धा लिहिलेलं आहे की त्यांचे जे डाटा होता एकूण जिल्ह्याचा, तालुक्याचा, त्याचा सार असा निघतो सगळ्याचा, की आपण उमेदवारी उभं न करता आपल्या मताची ताकद दाखवायची, म्हणजे जो कोण आपल्याला पाडायचा कार्यक्रम त्याचा लावायचा, त्याचा लावून मराठीने टाकायचा, असा एकूण त्याचा अर्थ असा सुद्धा होतो. सापडलं का? नवीन हे संपणे आणखी मी त्यामुळे सुरू केलं, म्हणलं आता लय तपासच राहिले, बाकी आलं पण थोडं लक्षात आलं एकूण सगळं सारखंच आहे जवळपास. का ते बघू हे म्हणजे एकूण जवळपास सारखंच आहे, काही बदल नाही जास्तीचं काही. काहींचं म्हणणं असं सुद्धा होतं, बऱ्याचशांचं हे मत की वेळ अपुरा, आम्हाला वेळ अपुरा पडला. बऱ्याचशा जणांचं म्हणणं की वेळ कमी पडला, गावांपर्यंत जायला सुद्धा आणि निवडणुका सुद्धा दोन पर्याय टाकले त्यांनी, धावपळीला सुद्धा ही वेळ कमी पडला. हे बरंच आहे, बरंच आहे, असंच आहे. हे तुम्हालाही पटत असेल की आपण आता स्वतःला एकदा एकदा मनाला मनातून विचारून बघा, आपण गेलो कुठपर्यंत नाही आणि कुठवर नाही. बोलून दाखवत नसतं कुणीच, कुणीच म्हणत नाही, मी सुद्धा म्हणणार नाही, कुणीच बोलून दाखवू शकत नाही की मी इथपर्यंत गेलो नाही, हे केलं नाही. बहुतांशी सगळेजण पोहोचलेले गावापर्यंत नाही, बरोबर का? बहुतांशी पोहोचलेले नाही. बरंच हा नाही म्हणायचं, बरेच जण हा म्हणायचं, मला बी दोष ठरवा चुकत असलं तर. बरेचसे गेले नाही. काही काही मंगल कार्यालयात बैठका लावल्या, काही काही मंदिरात लावल्या, गावापर्यंत कुणी गेल्या नाही. जिंकायचंय कोण? आपली जात, आपले पोरं, हा बदला घ्यायचा आपल्याला. हे ठोक इथं, ठोक हे कुणाचं आहे? अन्याय झाला आपल्यावर, अन्याय झाला आपल्यावर, बदला घ्यायचा आपल्याला. जिरवायला लागले आपली, आता जिरवायची आपल्याला त्यांची.
आपला मायबाप करोडांना सांगणार कोण? जाऊन सांगणार कोण? त्यांच्याशी बोलणार कोण? काय आपले बांधव आत्ता बी 30-35% अडाणी आहेत बिचारे. ते आई माऊलीला समजून सांगणार कोण आपल्यावरचा अन्याय वाचा फोडायला जायचं म्हणून? गावात तुमच्या ओळखीचं नाही तर तुम्ही परस्पर दुसरे लोक कमने पाठवले. मी तुमच्या कोण लढताना कुठं काटकसर करतो का? मला ही सुविधा नाही म्हणून मी तिथपर्यंत नाही लढत. काटकसर करतो का? तुम्ही जातीसाठी काटकसर कस काय करता? तुम्ही जातीसाठी काटकसर करताच कस काय? एवढा मोठा हे लोकशाहीचा उत्सव आहे, निवडणूक म्हणजे लोकतंत्राचा एवढा मोठा उत्सव आहे. तुम्ही तुमचे लोक तिथे जाणार आहेत डरकाळी फोडायला. तुम्ही गावापर्यंत सुद्धा मेसेज देऊन पुरावा आणू शकत नाही. हे काही काही पुरावे याच्यामध्ये परस्पर तयार केले. माणसं तुम्हाला जात मोठी करायची का बारीक? तुम्हाला आत्ताही सांगतो मी प्रामाणिकपणानं, सगळ्या महिला आणि म्हाताऱ्या माणसांना 40% पोरं आत्ता बी एका बाजूने आहेत मराठीच्या, आत्ता एकतर्फी आहेत. आपल्यातला राजकारणी काढावं लागणार आहे. आपल्या रक्तात राजकारण आहे मराठ्यांच्या. मला 5-6 दिवसात इतकं भयान वातावरण दिसलेलं आहे. मी कुंकरून ह्याला प्रयत्न एवढं मला चांगलं होत होती. एक जण म्हणतो मी तिथं पै पळतो सायकल घेऊन, मग मला द्या. दुसरा आला ते मला मग तो सायकल होता, मी तर पै होतो. म्हणजे कोण तुमच्या डोक्यात राजकारण इतकं शिरलंच का म्हणून? तुमच्या डोक्यात आरक्षण कमी शिराना, पोरं मोठे होणार आहेत ते शिराना कमी. इतके भयान भयान उत्तर आहेत काही काहीचे, 3-3 वेळेस उत्तर काहीच नाही, नुसतं उमेदवाराचे फॉर्म आहे. एकदा आला तो म्हणला मग आपला आजा म्हणला तू आम खासदार होणार आहे, मला तिकीट द्या. म्हणलं माझ्याकडे तिकीट आहे. तुम्हाला झालंय काय? काय झालंय तुम्हाला? काही लोक माझ्याकडे फोनवर येते, काही जण प्रत्यक्ष येते, काय सांगत आहेत? अपक्ष नको, अपक्ष दिला तर तो निवडून येईल, तो पडून. तुम्हाला ठेका दिला का तो पडून निवडून यायचा? हा, तुम्हाला ठेका दिला? तुमची ताकद तर दिसेल ना अपक्षावर, ताकद तर दिसेल ना तुमची. तुम्हाला काय ठेका दिला?